त्याच्याशी संबंधित असतील कुणीही असलं तरी त्यांच्यावर कारवाई करायची आणि त्या दिवसापासून ह्या गोष्टीला सुरुवात झालेली आहे एक आहे की महिनाहून गेला त्यांचं कुटुंब देखील त्यांची पत्नी असेल त्यांची मुलगी असेल त्यांचा भाऊ असेल ते पण थोडे चिंतेत आहे की बाबा पुढं काही होत आहे का नाही होत आहे की नाही होत आहे की नाही वास्तविक यंत्रणा पोलिस यंत्रणा पोलिसांचं काम करते है। सी आय डी मार्फत करते एस आय टी मार्फत करते अशा या सगळ्या गोष्टी तिथं चालू आहेत न्यायालय दी, न्यायाधी न्यायाधीशांच्या मार्फत देखील त्याची चौकशीच्याबद्दलचे स्वतः मुख्यमंत्र्यांनी शब्द दिले आम्ही सगळ्यांनी तिथं असे भूमिका घेतली जे कोणी तोशी असतील त्यांना अजिबात त्याच्यामध्ये दे थारा द्यायचा नाही कारण ही निगृह हत्या ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कुणीच खपून घेणार नाही आणि त्याच्यामुळं कुणीही दोषी असेल तर त्यांचे धागेदोरे चौकशीमध्ये मिळाले तर त्यांच्यावर ॲक्शन घेतली जाणार आहे हे स्वतः एकनाथराव शिंदेनी पण काल का परवा साताऱ्यामध्ये सांगितलं ज्या ज्यावेळेस पत्रकार मित्र तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी वेग प्रश्न विचारता तेव्हा मी पण सांगितलं आहे आणि राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलेलं आहे खरोखरीच ही घटना अतिशय निगृह आणि माणुसकीला काळीमा फासणारी अशा प्रकारची आहे ह्यामध्ये कुणा कुणी सत्ताधारी पक्षाचा असो विरोधी पक्षाचा असो कुणी त्रेस्दा असो ज्याचा राजकारणाशी संबंध असेल नसेल तो असो त्याच्यात त्याला कुठलाही थारा दिला जाणार नाही तिथं अतिशय चांगले ज, आ, एस पी पाठवलेले आहेत पत्रकार मित्रांनो तुम्ही पण चौकशी करा, कि या एस्पी, एस्पी करा की या वेळेस पाठवलेला एस पी एस पी कडक आहेत की नाही त्यांना पूर्णपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप होऊ न देता तुम्ही कायदा सुव्यवस्था ही नीटपणे राखायची अशा प सूचना त्यांना दिलेल्या आहेत पूर्ण अधिकार दिलेला पालकमंत्री ज्या राज्यामध्ये पालकमंत्रीपदं मंत्रीपदं मंत्री डिपार्टमेंट वाटप हा सगळा अधिकार जो राज्याचा मुख्यमंत्री असतो त्यांचा असतो पाठिंबाच्या काळामध्ये एकनाथराव शिंदे यांच्याकडे तो अधिकार होता कारण ते राज्याचे प्रमुख होते आता सर्वांनी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री केलेले आहेत त्याच्यावर ते त्यांचा अधिकार आहे त्यांनी थोडंसं एक गोष्ट खरी आहे निवडणुका झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर मंत्रिमंडळ असे होतं आता यायला काही वेळ लागला त्याच्यानंतर खातेवाटप व्हायला वेळ लागला आणि आता तुमच्या हे जा पालकमंत्रीपदाचा परंतु आज काहीतरी पानिपातला गेलेले आहेत मुख्यमंत्री उद्या आपल्याकडं प्राईम मिनिस्टर येत आहेत दुपारपासून उशिरापर्यंत त्यांचे कार्यक्रम आहेत उद्या सगळ्या आमदारांना आम्हाला ते भेटणार आहेत त्यांनी वेळ पण दिलेला आहे आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री पण दिवसभर त्यांचं वेलकम केल्यापासून त्यांना सी ऑफ करेपर्यंत त्या कार्यक्रमामध्ये राहतील दिवसभर पण आणि दाओसला पण मला वाटतं एकोणीस तारखेला त्यांना जायचं आहे एकोणीस तारखेला ते दाओसला जा जाणार आहेत त्याच्या आधी निश्चितपणे मुख्यमंत्री पालकमंत्री पदाच्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या मंत्र्यांना देतील जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलेल्या मुख्यमंत्री त्या पद्धतीनं दोषींवर कारवाई करताय तर बीडची घटना ही काळीमा फासणारी असल्याचं अजित पवार यांनी म्हटलंय अजित पवार नुकतेच प्रसार माध्यमांशी बोलत होते दोषी असणाऱ्यांवर कारवाई होणारच असं देखील अजित पवार यांनी म्हटलेलं आहे माणुसकीला काळीमा फासणारी घटना बीडमध्ये झालेली आहे त्यामुळे जे त्यामध्ये दोषी असतील मग ते कुणीही असोत त्यांच्यावरती कारवाई केली जाणार असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे तपासामध्ये कोणताही राजकीय हस्तक्षेप नसेल असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई होणारच अशी ग्वाही अजित पवार यांनी दिलेली आहे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे यामध्ये या, या तपासामध्ये कोणताही राजकीय हस्तक्षेप केला जाणार नाही असं वक्तव्य अजित पवार यांनी केलंय